उरण रेल्वे स्टेशन जवळील अपघातात पती पत्नीचा मृत्यू तर मुलगी गंभीर जखमी. आरोपीवर कठोर कारवाई करण्याची जनतेची मागणी. उरण रेल्वे स्टेशनजवळ बोकडविरावरून उरणकडे जाताना मुख्य रस्त्यावर दिनांक सहा एप्रिल दोन हजार चोवीस रोजी रात्री दहा वाजून अठ्ठेचाळीस मिनिटांच्या सुमारास फोर व्हीलर कारने स्कूटीवरील चालक व त्याच्यासोबत असलेल्या कुटुंबियांना जोरदार धडक दिली. या धडकेत स्कूटीवरील चालक पवित्र मोहन बराल वयवर्ष चाळीस, पवित्र यांची पत्नी रश्मिता पवित्र बराल वयवर्ष सदतीस, राहणार बोरी पाखाडी, तालुका उरण, जिल्हा रायगड हे जागीच मृत्युमुखी पडले. तर पवित्र यांची लहान मुलगी परी पवित्र बराल हिला नवी मुंबईमधील अपोलो हॉस्पिटलमध्ये उपचारासाठी दाखल करण्यात आले आहे. सदर घटना समजल्यानंतर पोलिसांनी घटनास्थळी धाव घेतली. फिर्यादी अतुल राजेंद्र चव्हाण वयवर्ष सव्वीस, R C F police constable यांच्या तक्रारीवरून क्रेटा कार क्रमांक एम एच शेहेचाळीस बी व्ही पाच हजार या वाहनाचे चालक जय चंद्रहास घरत, राहणार म्हातवली, तालुका उरण, जिल्हा रायगड यांच्यावर गुन्हा दाखल करण्यात आला आहे. या भीषण अपघातामुळे उरणच्या जनतेत संतापाची लाट पसरली आहे. पवित्र बराल, रश्मिता बराल यांच्या मृत्यूस कारणीभूत असलेल्या जय चंद्रहास यांच्यावर पोलीस प्रशासनाने कठोर कठोर कारवाई करावी अशी मागणी जनतेतून होत आहे. अपघातग्रस्त व्यक्तींना हॉस्पिटलमध्ये न नेता घटनास्थळावरून पळून जाणाऱ्या, अपघाताची माहिती कोणालाही न कळविणाऱ्या व जनतेशी उद्धट भाषा वापरणाऱ्या, अपघातास कारणीभूत असलेल्या जय चंद्रहास घरत यांच्यावर पोलीस प्रशासन कोणती कारवाई करते याकडे संपूर्ण उरणच्या नागरिकांचे लक्ष लागून राहिले आहे. Bureau report, Uran, Panvel Varta news.
आपल्या परिसरातील बातम्या आमच्यापर्यंत पोहोचवण्यासाठी स्क्रीनवर दिलेल्या क्रमांकावर संपर्क साधू शकता. दूरध्वनी क्रमांक eight six five two four one four three four three.